नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. स्वामी भक्तांनो, आज मी तुम्हाला एका स्वामी सेवेकऱ्यांचा स्वामींचा आलेला एक अंगावर काटा आणणारा आणि स्वामी लीला किती अगाध आहे याचा एक सुंदर अनुभव तुम्हाला सांगणार आहे. हा जो अनुभव आहे हा अहमदनगर येथील शेवगाव केंद्रातील सेवेकरी हरीश आहुजा यांचा आहे. पुढील जो अनुभव आहे तो मी तुम्हाला दादांच्या शब्दात सांगणार आहे. तत्पूर्वी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजेच स्वामींच्या अनुभवांचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. सदर हा अनुभव दिंडोरी सेवा केंद्रातील रात्रीच्या सेवेला मार्गदर्शन करणाऱ्या सेवेकऱ्यांचा असून मी जसाच्या तसा त्या शब्दशः मांडलेला आहे. चला तर आता अनुभव सुरू करूया. माझे बारावीचे पेपर सुरू होते. केमिस्ट्री पेपरच्या वेळेस अभ्यास माझा काहीही झालेला नव्हता. टेन्शनमध्ये फिरत असताना मला केंद्र दिसले. केंद्र कोणत्या देवाचे आहे हे सुद्धा माहीत नव्हते. पूर्णपणे नास्तिक असताना स्वामी माऊलींना न मानणारा फक्त टेन्शनमुळे केंद्रात गेलो होतो. प्रार्थना केली व केमिस्ट्री छा केमिस्ट्रीचा पेपर छान गेला. हे पाहून मला खूप आश्चर्य वाटले की फक्त एकदा प्रार्थना केल्यावर अनुभव असा आला तर रोज सेवा केल्यास किती अनुभव येईल. म्हणून मी कृतज्ञतेसाठी सप्ताहामध्ये पंधरा दिवस लहान मोठी जी सेवा मिळाली ती करत गेलो. केंद्राच्या प्रतिनिधींना ही सेवा खूप आवडली. त्यांनी मला गुरुपीठावर सोबत घेऊन जाण्याचे ठरवले. त्याच रात्री गुरुमाऊली माझ्या स्वप्नात आले. त्यात ते मला बोलले की बाळा, तू येऊ नकोस. हे ऐकून मला खूप राग आला की हे कोण आहेत मला बोलणारे, कारण त्यावेळेस माऊलींना मानत नव्हतो मी. मी सकाळी उठलो आणि केंद्राच्या प्रतिनिधींना जाऊन सांगून आलो मला नाही यायचं आहे. पण त्यांनी देखील ऐकलं नाही. पंधरा दिवस मनोभावे चांगली सेवा केली आहे म्हणून तुला यावंच लागेल असे बोलून जबरदस्ती गुरुपीठावर घेऊन गेले. सारखे सारखे माऊलींचे शब्द मला आठवत होते आणि रागही येत होता. म्हणून गुरुपीठावर न जाता मी ब्रह्मगिरीवर मित्रांसोबत फिरायला निघून गेलो. ब्रह्मगिरीचा पायथा चढत असताना मला एक आजीबाई दिसल्या. त्यांच्यासोबत एक लहान मुलगा होता जो त्यांचा हात धरून चालत होता.
एका हातात काठी आणि धड बोलता चालताही येत नव्हते. आंधळ्याही होत्या आणि ऐकू देखील येत होते नव्हते. त्यांनी मला तेथे थांबवून सांगितलं, बाळा वर जाऊ नकोस. मला अजून राग आला की ह्या कोण मला सांगणाऱ्या. मी त्यांना चिडून उत्तर दिलं की आजी, तुला चालता येत नाही, बोलता येत नाही, दिसतही नाही आणि ऐकू देखील येत नाही, तरी तू चढते आहे. तू तुझे बघ, मला काही सांगू नको, मी जाईन माझं मी व्यवस्थित. असं बोलून पुढे निघालो. ब्रह्मगिरीच्या टोकाला जाऊन पोचलो. डिसेंबरचा महिना असल्याने खूप धुके होते आणि पहिल्या टप्प्यातच माझे सर्व मित्र धुक्यांमुळे इकडे तिकडे होऊन गेले आणि मी एकटाच उरलो. त्यांना शोधण्याच्या गडबडीत माझा पाय हा पाच फूट खोल खड्ड्यात गेला व तिथून घसरून दरीत कोसळलो. कोसळताना माझा हात एका टोकदार दगडात आरपार रुतला. हातातून खूप रक्त वाहू लागले आणि तेव्हा फक्त माऊलींचाच चेहरा डोळ्यासमोर आला व रडू लागलो. माऊली बोलल्या होत्या की बाळ येऊ नकोस, तरी मी ऐकले नाही, इथे आलो आणि असे झाले. माऊलींची माफी मागायला लागलो. मला माफ करा, या जन्मात तुमची सेवा भेटली नाही. मी तुम्हाला मानत नव्हतो तरी तुम्ही मला स्वप्नात येऊन दर्शवले. निदान पुढच्या जन्मात तरी मला तुमची सेवा घडू देणार, असे सांगून हात दगडातून काढला. हाताला खूप त्रास होत होता. एकदा मनात माऊलींना पाहिलं, हात सोडणार होतो कारण मदतीला कोणाचेच येणे शक्य नव्हते. तितक्यातच आवाज आला, बाळ काठी धर. वर पाहिलं तर ती आंधळी आजी होती. मी आश्चर्यचकित झालो, कारण धड चालता बोलता येत नसताना, ऐकू येत नसताना, आंधळी असताना इतक्या लवकर ती टोकावर कसं काय आली? मी आजींना बोललो, आजी माझं वजन तुमच्यापेक्षा खूप जास्त आहे, तुम्ही काठी वर घ्या, नाहीतर तुम्हीही माझ्यासोबत खाली येणार. आजी बोलली, तू चिंता करू नको, फक्त काठीला हात लाव. मी काठीला हात लावल्याबरोबर आजीने एका सेकंदात मला पायथ्यावरून धरून सोडले. ते पाहूनच मी रडायला लागलो व बोललो की तुम्ही दैवी शक्ती आहात, तुम्ही माझी मदत का केली मला माहिती नाही, मी तुमची मजा घेतली त्यासाठी माफी मागतो. आजी म्हणाली, बाळा आताही ना आताही नाही सुधारला तू, खाली चिडून बोलत होता, आताही चिडून बोलतोय, असं म्हणून आजी डोळ्यासमोरच गायब झाली. इतक्यात माझे मित्रही मला शोधत आले. केंद्राच्या प्रतिनिधींना फोन केलेला, इथे अशी ही घटना घडली आहे, तुम्ही त्वरित येऊन जाणे.
सर्व मुलं व सेवेकरांनी पूर्ण ब्रह्मगिरीवर आजींना शोधून काढले, पण त्या दिसल्या नाही. मग मला माऊलींसमोर उभं केलं. माऊली माझ्याकडे पाहून हसल्या की बाळ, आम्ही तर पाहिले, सूचित केलं होतं की येऊ नकोस. त्या दिवशी कळालं की माऊली काय आहेत. मी फक्त पंधरा दिवस सेवा केली आणि त्या बदल्यात मला माझे आयुष्य दिले. आपण कायम आयुष्यभर सेवा करणार तर माऊली किती काय देतील, स्वामी किती काय देतील. माझे हे आयुष्य त्यांचं दिलेलं आहे, म्हणून त्यांची यथाशक्ती जितकी सेवा करता येईल तितकी पूर्ण आयुष्यभर सेवा करा. बघा स्वामी भक्तांनो, किती रोमांचक हा असा अनुभव आहे, अंगावर काटा आणणारा. स्वामी लीला ही किती अगाध आहे ह्या अनुभवातून तुम्हाला हे समजलंच असेल. अशीच तुमची स्वामी सेवा ही चालू ठेवा. स्वामी कायम तुमच्या पाठीशी सदैव उभे राहतील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. कसा वाटला हा आजचा व्हिडिओ मला नक्की कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.